नमस्कार, मी Nikita. Nikita रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हॉटेलसारखा बटाटा वडा घरच्या घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी आपण कढईमध्ये तेल घालू. तेल तापलं की यामध्ये जिरे छान तडतडली की इथे मी मोहरी घातली आहे. मोहरी पण छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर इथे मी एक कांदा बारीक कट करून घेतला होता, त्या यामध्ये घातला आहे. त्यानंतर 2 बारीक कट करून हिरव्या मिरच्या मी यामध्ये घातल्या आहेत. कांदा हिरव्या मिरच्या लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. बघा, मस्त अशा लालसर झाल्या आहेत. यामध्ये हळद, लाल तिखट मी थोडं कमीच वापरलं आहे कारण यामध्ये मी मिरच्या घातल्या होत्या. गरम मसाला घालून मसाले परतून घेऊ आणि इथे मी 4 ते 5 आलू उकडून घेतले आहेत. खूप जण मला विचारू लागले की ताई तू बटाटा का म्हणत नाहीत, आलू का म्हणतेस? तर आमच्या इकडे ना बटाट्याला आलूच म्हणतात, त्यामुळे मी म्हणते. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि थोडा वेळ हे थंड झालं की आपल्याला याचे बॉल बनवून घ्यायचे आहेत. बघा, अशा पद्धतीने मी आलूचे बॉल बनवून घेतले आहेत. त्यानंतर आपल्याला बेसनाचं मिश्रण बनवायचं आहे. त्यानंतर बेसनामध्ये मी हळद, लाल तिखट, चवीपुरतं मीठ, खायचा सोडा थोडा घातला आहे आणि ओवा आपल्याला हाताने चोळून घ्यायचा आहे. बेसन मी चाळणीने चाळून घेतलं होतं. बेसन चाळल्यामुळे आपल्याला गुठळ्या होणार नाहीत. कधी पण बेसन चाळूनच घ्यायचं, त्यामुळे गुठळ्या जास्त होत नाहीत. गुठळ्या मोडत मोडत आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालत गुठळ्या मोडत मोडत आपल्याला याचं मिश्रण बनवून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने मी आपल्याला मिश्रण बनवून घेतलं आहे. जास्ती घट्ट नाही आणि जास्ती पातळी नाही. यामध्ये बॉल बुडून घेऊ आणि गरम गरम तेलात दोन्ही बाजूनी व्यवस्थित असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत बटाटे वडे. बघा, मस्त असे बटाटे वडे तळले गेले. आता काढून घेऊया आपण. त्यानंतर या त्याच कढईमध्ये मी मिरच्या तळायला घेणार आहे. बघा, मिरच्या पण मस्त अशा तळल्या, काढून घेऊ. तुम्ही पण या पद्धतीने एकदा बटाटा वडा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त रहा आणि खात रहा. धन्यवाद.